नमस्कार मैत्रिणींनो, सध्या सर्वच आपल्या मैत्रिणींची दिवाळीची तयारी सुरू आहे आणि त्यातला हा पहिला प्रकार आज आपण बनवतोय आणि हा शंकरपाळीचा पहिला प्रकार. तर अगदी खुसखुशीत आणि भरपूर अशा लेयर्स पडलेली, सर्वांनाच आवडणारी, चवीलासुद्धा अप्रतिम आणि साहित्याचं प्रमाणसुद्धा मी अगदी परफेक्ट दिलेलं आहे, त्याच्यामुळं अजिबात चुकणार नाही. आणि तुम्ही इथं बघू शकताय मस्त अशी बिस्किटासारखी अगदी खुसखुशीत आपली शंकरपाळी. तर पहिल्यांदा मी इथं तुम्हाला साहित्य दाखवते. वजनी प्रमाणात हा पाचशे ग्रॅम मैदा आहे, अडीचशे ग्रॅम साखर आहे आणि एक वाटीभर होईल इतकं दूध आहे. म्हणजेच तीन वाटी मैदा आहे, एक वाटी साखर आहे आणि एक वाटी दूध. आणि तुपाचं प्रमाण म्हणाल तर मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, वजनी प्रमाणात साधारण शंभर ग्रॅम. तर इथं पहिल्यांदा आपल्याला दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर मी इथं गॅसवरती दूध ठेवलेलं आहे आणि गॅस मंद केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही साखर आता घालून सतत अशी ढवळून पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. सतत ढवळल्यामुळे पूर्ण पटकन विरघळते आणि दूध जास्त म्हणजे उकळायचं वगैरे नाही, फक्त गरम करायचं आपल्याला दूध. आणि गरम जरी झालं तरी याला पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला पिठामध्ये म्हणजेच मैद्यामध्ये घालून याला मळून घ्यायचं आहे. आणि इथं साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता आपण तुपाचं मोहन बनवतोय. तर मी इथं साधारण शंभर ग्रॅम होईल इतकं तूप घेतलेलं आहे आणि वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि पूर्णपणे कडकडीत असं मोहन बनवून घ्यायचं आहे आपल्याला तुपाचं. आणि इथं मी इथं मैद्यामध्ये हे मोहन घालून घेते. पहिल्यांदा गरम असल्यामुळे आपण हे चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हाताने पूर्णपणे असं पिठाला चोळून घ्यायचं आहे तूप. तर इथं बघू शकताय मस्त असं आपण मुटका बनेपर्यंत याला चोळलेलं आहे, म्हणजेच आपलं तुपाचं मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडीशी वेलची घालून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण जे दूध घेतलं आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं घालून याला घट्टसर असा गोळा म्हणून मळवून घेऊया. तर इथं घट्टसर असा गोळा आपण इथं बनवून घेतलेला आहे आणि एक दोन तीन चमचे होईल इतकं दूध आपलं उरलेलं आहे. त्याच्यातला एक गोळा काढून आपण इथं मळून घेऊया, लाटून घेऊया. आणि इथं बघू शकता आपण थोडंसं जाडसर अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे.
जाडसर लाटल्यामुळं शंकरपाळी एकदम अशी खुसखुशीत होते. तर सुरीच्या साहाय्यानं मी इथं या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. आणि पहिल्यांदा अशा उभ्या कट करून घेऊया, त्याच्यानंतर त्याच्यावरती अशा आडव्या आपण हे सुरीच्या साहाय्यानं कट करून घेऊया. आणि इथं तेल मी कढईमध्ये गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं होतं. तर याच्यामध्ये आता आपण अलगदपणे ह्या शंकरपाळ्या टाकून घेऊया. अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना अजिबात गडबड करायची नाही आहे. आतून एकदम खुसखुशीत अशी ही शंकरपाळी होते मंद आचेवर तळल्यामुळे आणि खूप साऱ्या लेयर्ससुद्धा येतात. तर अशा प्रकारे असला सतत असं म्हणजे हलवत आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आतूनसुद्धा एकदम अशी क्रिस्पी होईल आपली शंकरपाळी आणि सगळीकडून तळली जाईल. अगदी बिस्किटासारखा छान असा कलर येईपर्यंत आपल्याला इथं तळून घ्यायचे आहेत. आणि इथं बघा सगळ्याच बबल्स कमी झालेले आहेत, म्हणजेच आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि परफेक्ट अशी तळून तयार आहे. बाकीच्यासुद्धा आपण इथं शंकरपाळ्या अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. मग रेसिपी आवडल्यास लाईक करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिवाळीसाठी हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा. Thank you.